श्री स्वामी समर्थ. बखर भाग 23. माणिक प्रभूंसह सबनीस यांना दर्शन. श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटास येण्यापूर्वी एक वेळ ते हुमणाबादेस श्री माणिक प्रभू म्हणून वरदी पुरुष होऊन गेले, त्यांच्या भेटीला गेले होते. यावेळेसही महाराजांबरोबर दोन दुसऱ्या मूर्ती होत्या. राजमान्य राजश्री बाबा सबनीस हे अक्कलकोटचे राहणारे होते. हे तत्ववेत्ते होते, तसेच भाविकही होते. त्यांचं कुटुंब निवर्तल्यामुळे उद्विग्न होऊन परमार्थ साधण्याकरिता हुमणाबादेस माणिक प्रभूंकडे ते वारंवार जात असत. एकदा नित्याप्रमाणे बाबा माणिक प्रभूंचं दर्शन घ्यायला गेले असता प्रभूंजवळ तीन मूर्ती बसलेल्या त्यांनी पाहिल्या. त्यापैकी एक श्री स्वामी समर्थ होते. माणिक प्रभूंनी खूण करून महाराजांचं दर्शन घेण्याकरता बाबांना सूचना केली. बाबांना काही खूण समजली नाही. तेव्हा प्रभूंनी बाबांना स्पष्ट सांगितलं, हे स्वामी महाराज तुझे गुरु आहेत, त्यांचं दर्शन घे. मग त्यांनी महाराजांचं व त्यांच्याबरोबर आलेल्या दोन मूर्तींचंही दर्शन घेतलं. महाराजांनी पुष्कळ शिव्या दिल्या व मनातील पुष्कळ गोष्टींची ओळख देऊन, तू कसाई आहेस, अक्कलकोट को जाओ, हम भी आएंगे, असं बाबांनी ऐकून आपण अक्कलकोटचे राहणारे हे महाराजांना कसं कळलं याबद्दल बाबांना आश्चर्य वाटलं. आपली आई फार आजारी असताना जाऊ नको म्हणून वारंवार सांगत असतानाही निर्दयपणे तिला सोडून आलो, म्हणून आपल्याला कसाई अशी स्वामींनी हाक मारली. श्री स्वामी समर्थ अवतारी आहेत अशी त्यांची खात्री झाली. नंतर बाबा अक्कलकोटास आले व श्री स्वामीही अक्कलकोटास काही दिवसांनी आले. आपल्याला माणिक प्रभूंच्या सन्निध दर्शन दिलेली अवतारी मूर्ती हीच अशी बाबांची खूण पटल्यावर बाबा हे स्वामी महाराजांचे निस्सीम भक्त झाले. महाराजांबरोबर असलेल्या दुसऱ्या दोन मूर्ती पुन्हा त्यांच्या दृष्टीस पडल्या नाहीत. ब्रह्मा, विष्णू, महेश असे मिळून दत्तावतार झाला. त्याचप्रमाणे त्या तीन मूर्तींपैकी स्वामी महाराजांचा अवतार अक्कलकोटास प्रसिद्धीस आला.
महाराज मंगळवेढ्यापासून निघाले ते सोलापुरास आले. सोलापुरास जाणाऱ्या रस्त्यावर करमरकरांचं शेत आहे. ते शेत वेदमूर्ती पंढरीनाथ व एकनाथ भटजी निवासकर यांनी 1855 ते 56 साली वाट्यानं घेतलं होतं. पंढरीनाथ आणि एकनाथ भटजी यांची आणि स्वामी महाराज यांची एके दिवशी ऐन दुपारी 1-2 वाजता रस्त्यात गाठ पडली. त्यावेळी सूर्याची प्रखरता होऊन गेल्यामुळे पायांना चटके घेण्यापुरती जमीन तापून गेली होती. पाय अतिशय भाजू लागल्यामुळे स्वामी महाराजांनी पंढरीनाथाजवळ त्यांच्या पायातील जोडा आपल्या पायात घालण्याकरता मागितला. पंढरीनाथांनी ताबडतोब पायातील जोडा काढून दिला. स्वामी महाराजांनी पायात जोडा घालून जी चाल काढली त्या चालीनं पंढरीनाथ व एकनाथ हे आपापसात बोलत असता महाराज त्या उभयतांना दिसेनासे झाले. स्वामी महाराज आपल्याला कुठे दिसत नाहीत असं पाहून एकनाथ पंढरीनाथांना म्हणतो, अरे तू आपला जोडा त्या वेड्याला देऊन टाकलास आणि तो तर दिसेनासा झाला. जोडा दिला असं काकांना कळलं तर ते रागवतील. हे ऐकून पंढरीनाथ चिंतेत पडला. सुमारे 5 मिनिटांच्या अवकाशात स्वामी महाराज मोठ्या लगबगीनं परत आले आणि पंढरीनाथांना म्हणाले, घे तुझा जोडा. आता काका कशाला रागवतोय, जोडा तर आला. इतकं बोलून स्वामी पुन्हा झपाट्यानं चालते झाले. ह्या दोघांना वाटलं की या वेड्यानं आपलं बोलणं कुठून तरी ऐकलं आणि जोडा परत आणून दिला. पंढरीनाथानं पायात जोडा घातला आणि दोघंजण शेताकडे चालते झाले. सोलापूरकडून काही मंडळी अर्ध्या तासानं गावाकडे आली. ती मंडळी अर्ध्या वाटेत भेटली. त्यांनी हा वेडा लगबगीनं कशाकरता आला होता याची चौकशी केली. तेव्हा हा वेडा इतक्या थोड्या अवकाशात अर्ध्या कोसाच्या पल्ल्यावर असून त्याला आपण बोललेले शब्द कसे समजले हे सर्वांना मोठं आश्चर्य वाटलं. त्या दिवशी श्री स्वामी समर्थ जे गेले ते पुन्हा मंगळवेढ्यास परत आले नाहीत. श्री स्वामी समर्थ.